नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एकदम झटपट अशी एकदम फास्ट अशी होणारी इन्स्टंट तुम्हाला मैद्याची चकलीची रेसिपी दाखवणार आहे. खूप छान लागते ही पण चकली. या वाटीने मी दोन वाट्या आहे मैदा घेतलेला आहे. आधी आपल्याला आता हा मैदा एका फडक्यात टाकून घ्यायचा आहे आणि याची व्यवस्थित अशी पॅकाठी ग असं गाठ मारून घ्यायची आहे. आपल्याला कुकरच्या भांड्यात हे ठेवून घ्यायचं आहे. खाली आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि खालच्या कुकरच्या भांड्यात न ठेवता आपल्याला वरच्या कुकरच्या भांड्यात ही व जी आपण मैदा घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्या तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे, म्हणजे आपला मैदा छान हलका होतो शिट्ट्या घेतल्यावर. तीन शिट्ट्या झालेल्या आहे आपल्या मैद्याला. आता मी काढून घेते. हे बघा, आपला मैद्याची मी गाठ सोडून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता हा जो मैदा आहे आपल्याला हा सगळा मोकळा करून घ्यायचा आहे. असं एखादा खलबत्ता वगैरे त्याचं घ्यायचं आणि व्यवस्थित असं पूर्ण मैदा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा मैदा असा मोकळा करून घेतलेला आहे आपण एकदम. आणि याच्याने काय होतं, आपण शिट्टी घेतल्याने मैदा एकदम हलका होऊन जातो, त्यामुळे आपल्याला शिट्टे घ्यावे लागतात. आता आपण चाळणीने व्यवस्थित गाळून घेऊया. या सगळ्या गाठी मोडून टाकायच्या आपल्याला अशा व्यवस्थित. आपला सगळा मैदा गाळून झालेला आहे. आता त्यात मी एक चमचा तिखट टाकत आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, ओवा घेतलेला आहे मी एक चमचा आणि एक चमचा मी इथं तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ. एक चमचा मी इथं थंडगारच तेल घेत आहे, कारण आपण जो मैदा आहे तो आपण हे करून घेतलेला आहे, स्टी आपण याला वाफवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त तेलाच्या मोहनची गरज पडत नाही आणि थंडच तेल घ्यायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे कोमट पाण्यात भिजवायचं आहे पीठ, गार पाण्यात भिजवायचं नाही आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. या प्रकारे आपल्याला असा मस्त असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला कडक पण भिजवायचं नाही आणि जास्त मऊ पण भिजवायचं नाही. या प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप छान याच्या चकल्या येतात, खूप मस्त कुरकुरीत होतात. याचा आपल्याला एक गोळा असा बाजूला करून घ्यायचा आहे, आपल्या सोऱ्यात बसेल त्याप्रमाणे असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, ही चकली लावलेली आहे मी आणि सोऱ्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान असा आता आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहे. बघू शकता किती सुंदर चकल्या येतात. आपण ज्या बाहेर खातो रेडीमेड चकल्या त्या मैद्याच्याच असतात, बघू शकतात. असे शेवटी पण पॅक करायचं आणि इथं तोंडाला पण हे बघा किती सुंदर चकली आलेली आहे. तर मी अशाच चकल्या करून घेते.
मी चकल्या तळण्यासाठी तेल ठेवून घेतलेलं होतं. आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे. आपलं तेल एकदम कडकडीत तापलं की आपल्याला मीडियम गॅस करून द्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला छान चकल्या तळून घ्यायच्या आहे. जर फुल गॅस ठेवला तर आपल्या चकल्या पटकन वरच्यावर होऊन जातील आणि मधून तशाच राहतील नरम. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहे चकल्या. एका बाजूने छान झालेल्या आहे आपल्या चकल्या. आता आपण या उलटून घेऊया. हे बघा, आपल्या चकलीचे पूर्ण बुडबुडे संपलेले आहेत. म्हणजे आपली चकली चकली एकदम तळल्या गेलेली आहे. छान छान नितरून घ्यायची आहे. आता आपली चकली रेडी झालेली आहे एकदम परफेक्ट. आपल्या परफेक्ट अशा चकल्या, मैद्याच्या चकल्या तयार झालेल्या आहे. बघू शकता किती छान. हे बघा, तोडून दाखवल्या मी. तर नक्की ट्राय करा मैद्याची चकली, अगदी फास्ट होते आणि खूप छान कुरकुरीत होते. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.